नांदायला तयार नाही त्या.
काय म्हणता, काय म्हणता?
बायका नांदायला तयार नाही त्या.
हा, का बरं पैसे देऊन?
हा, आता तिला पैसे मिळायला लागले, तिला नवऱ्याची गरजच नाही.
<laughs>
आई फुकटच चौकशी कशी? शेवटचा टप्पा हा ही गोष्ट खरी, पण काय देऊन नाही घेऊन नाही काय नाही, फुकटच चौकशी काय सांगा आम्ही?
हा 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 हा
हां हां, आम्ही सांगू शकत नाहीत.
हा.
मग तुम्ही कसं का वाटत नाहीत काही?
आम्हाला कोण पैसे देणार?
तुम्हाला नाही ते, पण तुमच्या गुत्तेदारीतून कुठं तरी तुम्हाला
आम्ही आमची वैयक्तिक माणसं आहेत. आम्हाला कुठल्या पक्षाचं घेणं देणं नाही, काही नाही.
वय मग गुत्तेदारी नसेल का?
हा, आम्ही फक्त सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतो.
गुत्तेदारी नसेल का तुम्हाला?
मी वैभव कुलकर्णी MH 25 news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत करतो. विधानसभेचा प्रचार शेवटच्या टप्प्यात आलेला आहे. आपण महाराष्ट्रातील 243 म्हणजेच भूम परंडा वाशी या मतदारसंघातील पारा या गावात आलेलो आहोत. येथील मतदार आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. चला तर मग जाणून घेऊया. सामान्य नागरिक देखील आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया आपण की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. या, चला या. मामा, काय नाव आहे आपलं? काय नाव आहे?
संभाजी राऊत.
हो, इथलेच आहेत का?
सारोळा.
सारोळा कुठला? वाशी तालुका ना?
हा.
बरं, आता शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे.
होय.
होय, कोण कोण उमेदवार उभे आहेत माहिती आहे का?
नाही माहिती आपल्याला.
तानाजी सावंत एक उभा आहेत, Rahul Mote उभा आहेत.
हा. होय.
आता काय वाटतंय कोण निवडून येईल?
काय आपल्याला ते कळत नाही त्यातला.
एक नाव, एक तुम्हाला काय वाटतं, विकास झालाय का?
विकास झाला, Rahul Mote येईल.
Rahul Mote. होय, तानाजी सावंत का नको वाटतं तो?
काय माहिती आता त्या आपल्या मनावर आहे ते चालायचं.
हा हा हा, तुम्हाला वाटतं Rahul Mote?
हा.
होय, बरोबर आहे.
हा हा.
होय, बरं बरं बरं. लाडक्या बहिणीचे 1,500 आले असते ना, आता 2,000 व्हायला लागले, 1,500.
असू दे ना मग काय त्याला.
हा, ST फुकट आहे.
नाही असू द्या, काय सगळं असलं तरी चालतंय, त्याची काय अडचण नाही.
हा, होय.
हो.
मग
काय नाही, हेच चालू.
बरं आहे का सगळं?
हो.
होय. मतदानाला कधी जाणार?
20 तारखेला.
चालतंय, लक्ष दे मामाच्या मतदानाला. चला ठीक आहे. अजून येथील काही नागरिक आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहेत.
मी अशोक दादराव गवळी.
होय, कसं आता शेवटच्या टप्प्यात आलाय प्रचार.
हो.
होय, मग आता जोरात झाला असेल इकडे नेते मंडळींनी त्यांचे त्यांचे शक्ती प्रदर्शन केले असतील.
हा, राहुलभाई मोटे येतील.
होय,
त्यांनी पहिले विकास काम केलेले आहेत, रोड केलेले आहेत.
बर बर.
या गावामध्ये जेवढे सभामंडप आहेत तेवढी त्यांनीच केलेले आहेत.
हम्म हम्म.
हां.
आता तानाजी सावंत आपले आरोग्य मंत्रीपद होते त्यांच्याकडे.
हो.
हा, मग आता त्यांनी 5 वर्षात काय विकास केला असेल ना?
काय नाही तर त्यांचा विकास काय दिसला नाही मला,
हा, होय.
पण त्यांनी बी केला असेल थोडासा विकास, पण ह्यांनी केलेला ते सांगितलं तुम्हाला.
हम्म हम्म हम्म. बर बर.
सभामंडप दिलेत, रोड केलेत, अजून उजनीचं पाणी आणलं त्यांनी 505 किती
हम्म. महायुती सरकारचे कामं चांगले आहेत की हो. बस फुकट आहे, लाडकी बहीण योजना आली आहे, 1 रुपयात पीक विमा आहे.
हो.
मग का नको वाटतं सरकार?
अहो पिकाला आहे का भाव आहे का पिकाला काही?
हम्म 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 हम्म.
हां, काहीच नाही की.
मग काय काय तुमची अपेक्षा सरकारकडून काय?
काय नाही अपेक्षा सरकारची काय आहे, पिकाला भाव आहे.
हम्म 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 हम्म. बर, अजून
काय नाही, दुसरं काय नाही. पिकाला भाव यावा, चांगलं स्थिर सरकार राहावं.
मग आता काय, आता 2च दिवसावर मतदान आलंय, तुम्ही 100% मनात ठरवलं असेल की आता आपल्याला याला मतदान करायचंय.
हो हो,
काय वाटतंय मग, राहुल मोटे की तानाजी सावंत?
राहुल भैयाला टाकणार मी मतदान करणार, राहुल मोटे.
हा, बर, ठीक आहे. चला, अजून आपल्यासोबत येथील काही बांधव आहेत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊया की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. मामा नमस्कार, काय नाव आहे आपलं?
नमस्कार. राजेंद्र भराटे.
आता शेवटच्या टप्प्यात प्रचार आलाय, कसं वाटतंय, कुणाचं वार आहे, कोण निवडून येईल?
हो. आता वार आहे काय, वार प्रत्येकाचा झालेला आहे.
हा,
आता जनतेचा कौल असतो ना.
बरोबर आहे की. विकास कामं झालेत की नाही?
विकास काम झाले की.
बर, मग महायुती की महाविकास आघाडी?
महाविकास आघाडी.
होय, आता विकास कामं बी झाले म्हणतात, मग आता
विकास कामी झालेत, पण कसं आहे, हे भूम परांडा वाशीत 3 तालुके आहेत, कुठं एखादा प्लस होईल, कुठं मायनस होईल, असं म्हणजे थोडी मनामध्ये शंका आहे ना.
हम्म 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 बर बर हम्म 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 मग काय वाटतंय, राहुल मोटे की तानाजी सावंत?
तसा विचार केला तर तानाजी सावंत.
होय, राहुल मोटे नको वाटत का?
नाही, तसा नकोचा विषय नाही, पण निवडून येण्याची थोडी शक्यता तानाजी सावंत.
हा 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 तानाजी सावंत. होय, बाकीचे उमेदवार आहेत आपल्याकडे, वंचित बहुजन आघाडीचे आहेत, मनसेचे आहेत, मग आता कुणाला इलेक्शन हे टफ जाईल?
आता त्यांचं टप कसं जाईल हे काय सांगू शकत नाही, पण माझा एक अंदाज तानाजी सावंत येतात.
तुमचा अंदाज तानाजी सावंत. बर बर बर. अजून काय, आता लाडक्या बहिणीचे पैसे आले की नाही?
लाडक्या बहिणीचे पैसे आज तारीख दिली ती, कारण आता काय झालंय, 1,500हून 2100 रुपये झालेत ना आता.
हम्म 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 बरोबर बरोबर.
बरोबर आहे, म्हणजे त्यांचं सहकार्याचीच भावना आहे ना, का ह्याच्या अगोदर सरकार कुणी केलेलं नव्हतं ना.
हम्म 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 बरोबर आहे की, बरोबर.
बरोबर आहे. आता 1,500 2100, पुन्हा त्यांनी अजून सांगितलं की 2100 3000 होणार, फायदाच आहे की हो.
हम्म हम्म हा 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 खरंच की. म्हणजे आता काय शेतकऱ्यासाठी आता कसं आहे, शेताचे भाव हे हम्म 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 हम्म.
शेताचे जर थोडं कसं आहे, थोडे सोयाबीन अडचणीमध्ये आहे आमचे, कारण काय आहे, कुठं शहर
काय अपेक्षा आहे तुमची एक शेतकऱ्याकडून? समजा आता शेतकरी तुम्ही असं समजून बोला.
शेतकरीच आहे मी स्वतः.
हा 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 बर, मग आता तुम्ही शेतकरी, तुमच्या काय अपेक्षा आहेत सरकारकडे?
हो. सरकार वेळेस क्विंटलला त्यांनी 10,000 रुपये भाव द्यावा, कमीत कमी 10,000 अशी अपेक्षा आहे.
हम्म. क्विंटलला 10,000. बर बर. हम्म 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 बर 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 बर. चालतंय. अजून काय म्हणताय बाकी?
बाकी काय नाही, बाकी काय नाही.
हम्म, हम्म.
म्हणजे शेत कुठले उत्पन्न असू द्या, शेतीतलं सोयाबीन असू द्या, तूर असू द्या, हरभरा असू द्या,
हम्म.
ही सगळ्याला योग्य भाव मिळाला पाहिजे असं वाटतं.
फायनल राहुल मोटे की तानाजी सावंत?
तानाजी सावंत.
चला ठीक आहे, मामाने सांगितलेलं आहे त्यांचं उत्तर. या इकडे एक व्यावसायिक बांधव आहेत, त्यांना देखील जाऊन घेऊया. असू द्या, तुमचं काम चालू द्या, काय अडचण नाही, काम करत करत बोला. या इकडे. काय नाव आहे ते चालू द्या तुमचं काम.
ते लागत असतं हो.
नाही लागत, आम्ही लांब थांबतो ना.
दुसरं घ्या पुन्हा जाता नाही या.
नाही नाही, काय ना, बोला तुम्ही. हा चालू द्या. हा चला, काय नाव आहे तुमचं? चालू द्या तुमचं काम. काय नाव आहे तुमचं?
पांडुरंग.
हा होय, शेवटच्या टप्प्यात प्रचार आलाय, कोण वर चढ आहे, कोण कमी आहे?
पांडुरंग.
तुमच्या तर किशाला तुतारी दिसायली की. हा तुतारी दिसायली किशाला.
मुलांना लागली काय पोरं लागत असेल.
होय होय, मग कसं वाटतंय आता, पुन्हा विकास कामं झालेत का?
हो, झालेत ना.
मग आता राहुल मोटे की तानाजी सावंत?
राहुल मोटे.
हा आता किशाला तुतारी म्हणल्यावर
राहुल मोटे. हा.
का तानाजी सावंत नको वाटतात काय?
नाही, चांगले आहेत ना ते बी.
हा होय, हा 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 विकास कामं भरपूर आहेत, मग राहुल मोटे म्हणताय तुम्ही.
विकास कामं भरपूर आहेत त्यांची बी.
होय,
हां.
मग आता विकास काम आहेत म्हणताय तुम्ही, तरी राहुल मोटे आहे म्हणताय. काय वाटतंय मग कोण निवडून येईल?
आता काय येण्याचं काय सांगता येते आता हे.
लाडक्या बहिणीला पैसे भेटायलेत, 1 रुपयात पीक विमा आहे, बस फुकट आहे.
हो, आहे ना.
मग आता याच्यावरून आता तुम्ही सांगा कोण निवडून येईल, काय वाटतंय? हा एक एक तुम्ही सांगा, एक मी एक सांगतो, तुम्ही एक सांगा. राहुल मोटे की तानाजी सावंत, एवढं उत्तर दे मला.
राहुल मोटे.
चला बरं, आता शेवटच्या टप्प्यात प्रचार आलेला आहे, काय वाटतंय तुम्हाला, कोण निवडून येईल, कोणाचं वार आहे, कसं आहे काय?
महाविकास आघाडीचे उमेदवार राहुल मोटे हे 100% निवडून येणार.
बर बर, काय राहुल मोटेच का वाटतंय, तानाजी सावंत काय काय अडचण आहे त्यांच्यात?
तानाजी सावंत साहेबाला बऱ्याच उद्धव ठाकरे साहेबांना संधी दिली, त्यांनी त्यांच्याबरोबर गद्दारी केली.
बर.
पुन्हा आरोग्य खातं होतं, त्यांनी काय काय केलं त्यांनाच माहिती आहे.
हम्म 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 हम्म
आमच्या इथं कुठं म्हणले पाऱ्याचा मी उपजिल्हा रुग्णालय करतो, मंजूर, तळं मंजूर, विहीर मंजूर, सगळं मंजूर, कागदावर ऑन पेपर सगळं मंजूर आहे.
हम्म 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 मंजूर. हा बर, आता निवडून आल्यावर करतीलच की.
काय नाही, आमच्या इथं आरोग्य विभागात तुम्हाला सांगतो स्टाफच नाही.
हा
5 वर्षापूर्वी ते म्हणले होते उजनीचं पाणी आणल्याशिवाय मी धाराशिव जिल्ह्याची शिव ओलांडणार नाही.
हम्म हम्म हम्म
कुठे गेलं उजनीचं पाणी?
हम्म हम्म
आणि सगळ्यात मोठा एक मुद्दा आहे, मराठा आरक्षणच्या विषयी ते एक त्यांनी एक वाक्य वापरलं होतं, आमची सत्ता आल्यावर मराठा समाजाला खाज येते,
हम्म हम्म बर
असं त्यांनी एक ते चुकीचं वाक्य वापरलं.
बर बर बर. मग आता मतदानाला 2 दिवस राहिल्यात.
हो,
कसं मग आता टाकायचं?
काय नाही, तुतारीन
हा रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.
बर चला ठीक आहे. काय नाव आहे?
गणपती सोपान जाधव,
गणपती सोपान जाधव. बर, गाव कुठल्या गावचे तुम्ही?
गावाचं नाव सांगायला.
धाराशिव.
धाराशिव. बर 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 बर. आता काय वाटतंय, कोणाची सरकार येईल?
आमच्या इकडे तर कैलास पाटील येतील.
बरं बरं बरं, म्हणजे तुम्ही कळंब तालुका तुमचा. हा, बर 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 बरं, चालतंय चालतंय, ठीक आहे ठीक आहे. मामा तुमचं नाव काय?
दत्तात्रय बराटे.
होय, इथलेच आहेत का? होय. आता शेवटच्या टप्प्यात आता
आई फुकटच चौकशी कशी? शेवटचा टप्पा हा ही गोष्ट खरी, पण काय देऊन नाही घेऊन नाही काय नाही, फुकटच चौकशी काय सांगा आम्ही?
हा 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 हा
हा हा आम्ही सांगू शकत नाहीत.
हा
काय आता फुकटच काय सांगायचं? हे काही काय पैसे देतात पक्षवाले, मग तुम्ही कसं का वाटत नाहीत काही?
हम्म. आम्हाला कोण पैसे देणार?
तुम्हाला नाही देत, पण तुमच्या गुत्तेदारीतून कुठं तरी तुम्हाला
नाही, नाही, आम्ही आमची वैयक्तिक माणसं आहेत. आम्हाला कुठल्या पक्षाचं घेणं देणं नाही, काही नाही.
वय मग गुत्तेदारी नसेल का?
हा, आम्ही फक्त सर्वसामान्य जनतेच्या मनात काय आहे हे जाणून घ्यायचा प्रयत्न करतो.
गुत्तेदारी नसेल का तुम्हाला?
नाही, आम्हाला गुत्तेदारी आमचा काही संबंध नसतो.
फुकट
हा, आम्ही फुकट म्हणजे कसं सर्वसामान्याच्या जनतेच्या मनात काय आहे हे फक्त आम्ही जाणून घेतो. तसं आता आम्ही तुमच्याकडे याच्यासाठी आलेलो आहेत की इथलं वातावरण कसं आहे, इथल्या मतदाराचा कौल कोणाच्या बाजूने हे जाणून घ्यायला आम्ही आलेलो. काय वाटतंय तुम्हाला आता शेवटच्या टप्प्यात?
बाया येईल म्हणलं ना.
होय. हा, सावंत साहेबाची कामं नाहीत का?
काय काम आहे तर पर हे मोकळे काम आहेत, नुसतं पाणी आणू, हे करू ते करू,
हम्म, हम्म. बर बर.
एवढंच आहे.
आता बहीण, लाडकी बहिणीचे पैसे आले असतील घरी?
घरी यायला काय करायचंय? ते बायाच्या हातात पडले, गड्याच्या हातात काय?
मग लाडका भाऊ योजना आहे की, आहे की.
कवा मग द्या की लगेच.
हा. आता तेच.
दिल्यावर करू की त्यांना मतदान.
हा हा हा. मग आता काय कसं आहे सरकारी कामाचं कसं आहे?
कामाचं आहे की
बायाला पैसे दिले, बायका नांदायला तयार नाही त्या.
हा हा. काय म्हणता, काय म्हणता?
बायका नांदायला तयार नाही त्या.
हा, का बरं पैसे देऊन?
हा, आता तिला पैसे मिळायला लागले, तिला नवऱ्याची गरजच नाही.
<laughs> काय सांगता?
हो, आता काय सांगू, शांते शांते म्हणतंय, शांती म्हणते, बस म्हणेल तिथं बसत होती, उठ म्हणेल तिथं उठत होती.
हा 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 हा
आता ती काय म्हणते, उठा भांडी घासा ती नवऱ्याला म्हणते.
हा. नवऱ्याला म्हणते.
आता तिला पैसे मिळायला लागले.
हा. असं आहे का?
हा, आता नवरा काय तिला 1500 रुपये महिन्याला देऊ शकत नाही.
मग आता उलट चांगली बाजू आहे का? हा हा
आता मुख्यमंत्री 1500 द्यायला लागला, तिला नवऱ्याची गरजच नाही.
हा
इंजेक्शन कुठं बी मिळत आहे, त्याला काय
हा. होय. बर.
काय गरज आहे नवऱ्याची?
होय. मग आता सरकार कामाचं आहे का कसं आहे?
कामाचं म्हणजे नुसतं चुकाऊ सरकार आहे ती, नुसत्या बाता, रोड केलं आणि देवळं केली, काय गांडीत घालायचंय काय?
होय. हा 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 हा.
हा,
द्या डबे डबे द्या
त्यांना काय करायचंय?
हा, माऊली माऊली थांबा. हा हा.
त्या सरकार करतंय म्हणजे रोड करतंय, रोडने कोण फिरणार? जागीरदार फिरणार. आम्ही जातो का त्या रोडला?
एसटी फुकट आहे की आता?
काय करायचं फुकट? कशाला जायचं फुकट?
मग
घरी येऊन देते पुन्हा फुकट बोंबलत बोंबलत.
पोटाला बी बडवायचे ते काय रोडनी फिरून?
हा हा
रोजगार करून खाणाऱ्या माणसाला त्या रोडचा काय उपयोग आहे?
हा.
हा
बर.
नाही, ज्याच्याकडे शिल्लक पैसा आहे ते रोडने फिरेल,
सांगा.
हा
पैसा शिल्लक नसल्यावर.
तुमच्यापाशी चार चाक्या गाड्या आहेत त्या ती घेऊन फिरताव, आम्ही कायला फिरताव?
हा हा. हम्म.
आमची बैलगाडी मोडून टाकली, सगळं आमचा खोटा उठीला.
त्यासाठी सरकारने चर्चा किती हिंडण्यासाठी बस फुकट केली आहे.
नाही नाही, बस फुकट आम्हाला बस फुकट परवडत नाही, आमची बैलगाडी परवडत होती.
हा. बर.
हा,
होय. बर बर. आता तुमच्या काळातली महागाई आणि आताच्या काळातली महागाई काय फरक वाटतंय?
काय फरक आहे? सगळे दुखण्याचं खाणं सोडलंय त्यानं.
हा हा हा.
एक तरी माणूस तुम्हाला बिगर काठीचं दिसतंय का इथं? गहू फुकटचं चारायला लागले, त्या गव्हानं सगळी दुखणी आली.
नाही खरं आहे. हा हा. बर बर बर.
असं आहे बघा आमचं मत.
मग आता काय वाटतंय, राज्यात महायुतीचं सरकार येईल का महाविकास आघाडीचं?
महाविकास आघाडीचा आम्ही तर मतदान महाविकासला करणार,
बर बर बर.
भाजपला आम्हाला मान्यच नाही.
चला ठीक आहे. बाबांनी अप्रतिम त्यांची भावना सांगितली आहे. खूप त्यांच्या मनोरंजनाच्या भागातून देखील त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे की त्यांचा देखील कौल कोणाच्या बाजूने आहे. आपल्यासोबत येथील अजून एक ज्येष्ठ नागरिक आहेत, त्यांच्याकडून देखील जाणून घेऊया की त्यांचा कौल कोणाच्या बाजूने आहे. मामा, नाव काय आपलं?
सानप.
होय, कुठले?
फकराबादचे.
अकराबाद. बर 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 बर. काय कोण निवडून येईल?
काय सांगता येते आता कोणाचं?
हम्म हम्म हम्म.
जनता कोणाच्या बाजूनं कलल हे काय सांगता येते?
होय.
जग आहे नवीन आहे हे, आताचं कलियुग आहे.
हम्म हम्म. हा.
कलियुगात कोणाचं काही सांगता येणार नाही बाळा. का तर सगळं खातावरलं पीक निघलंय आणि लेकरं बी खातावरली सरी झाले, त्याच्यामुळे ती 2 मिनिटात बदलत आहेत.
हम्म हम्म.
जसं शेताला खात टाकलं की पीक कसं बदलतंय, हा टणटाना उड्या हाणतंय, तशी आजची मुलं टणटाना उड्या हाणते, चलन मिळेल तिकडंच.
हा. हम्म.
चलन नाही मिळालं की सगळेच गेले वाऱ्यावारी. हा सध्या काळाला विकासाचा प्रश्न तर प्रत्येकाला द्यावाच लागतोय, परंतु कुणी देतो आणि कुणी गळ्या खिशात घालतो.
काय विकास कामं झालेत का इकडं? हा.
काळात सध्या हेच फरक आहे ना.
हम्म
खुर्ची कशासाठी धरतोय माणूस?
हम्म
स्वतःचे खिशे भरण्यासाठी, जनतेसाठी नाही.
हम्म.
हे 100% खरं आहे. जनतेसाठी कुणीही झटायला तयार नाही आजच्या काळात. स्वतःच्या बापाला आईला सांभाळत नाही तर जनतेसाठी काय सांभाळणार? खुर्चीसाठी फक्त मरतोय, हा लाखातली गोष्ट खरी आहे. त्याच्यामुळं कोणाला विजय होईल त्याचा कर्म म्हणायचा, त्याला आपण मान्य देऊ शकत नाही.
बर.
आपलं तत्व हे पहिल्यापासूनच आहे.
उमेदवार कोण उभा आहे ते माहिती आहे तुम्हाला?
उमेदवार सगळी माहिती इथं.
कोण कोण आहे?
समजा जी फाळणी झाली याच्यात आम्ही एकच सांगतो की भावा भावामध्ये वायले राहिले.
हम्म. ते सगळं बाजूला ठेवा. ऐका ऐका ऐका. बरं चला ठीक आहे.
हां, त्याच्यातनं भावाभावाच्या वाटण्या झाल्या.
उमेदवार कोण उभा आहे मला सांगा. उमेदवार कोण उभा आहे तुम्हाला?
हां, अहो उमेदवार समजा समजा बाण एक चालूच आहे, मशाल चालूच आहे, तुतारी चालूच आहे, पण आहेत कुठले?
उमेदवार कोण उभा आहेत? हा. बर. हा. चला चला ठीक आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे.
हां, आता काय सांगता येते?
ह्याच्यातून कोण निवडून येईल?
समजा फाळणी झाली तर तिसराच निवडून येईल.
चला ठीक आहे. एकंदरीत मामाच्या भावना आपण व्यक्त केलेल्या आहेत. आपण नाव भैया?
पप्पू माळे.
होय.
हां.
बरं, आता शेवटच्या टप्प्यात प्रचार आलाय.
हो.
मग आता कसं कुणाला मतदान करायचं?
आता तुतारीशिवाय पर्यायच नाही.
हा
पर्याय म्हणजे नुसत्या राहुल भाईलाच नाही, पण आपल्या महाराष्ट्रातच पर्याय नाही तुतारीशिवाय.
हा. हम्म
आणि वारं सगळं तुतारीच्या बाजूने, त्याच्यामुळं आम्ही तर 100% राहुल भाईलाच करणार मतदान.
हम्म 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 हम्म.
आता मतदान तुम्ही राहुल भाईला म्हणताय, पण महायुतीची कामं भरपूर आहेत महाराष्ट्रात.
महायुतीचे काय काम आहे सांगा तुम्ही आम्हाला, सांगा की तुम्ही सांगा.
हा, सांगतोय, लाडकी बहीण आहे, लाडकी बहीण आहे, ST फुकट आहे, 1 रुपयात विमा आहे.
हा, ST, हा, ST
हा, आता 1,500 2,000 झालेत.
ST फुकट आहे, पण ते ST फुकट कोणाला आहे?
हा हा,
कोणाला ST फुकट आहे?
सांगा की, सांगा की.
की एकदम वयस्कर झालेल्या बायला, हा, तिला हो आहे की.
बर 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 बर. हा, तुमच्या घरात असेल ना वयस्कर? हा, मग आहे ना मग ST फुकट.
मग त्या STने जर फुकट गेली ते बाई, तर मग ते बघणाऱ्याची भावना काय होते की हिला लेक सांभाळेना, हा, आणि कुठं काय करीना, मग त्याचा टाइमपास कराय ते जाते STने.
हा, बर. हा हा. हम्म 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 हम्म
त्याचा उपयोग सर्वसामान्य जनतेला काय नाही.
हम्म.
हे महत्वाचा मुद्दा.
बर.
पुन्हा दुसरा मुद्दा, आम्ही मतदान करणार तुतारीला, सावंतला का नाही की कागदावर विकास, प्रत्यक्षात काहीच नाही.
हम्म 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 हम्म
आणि दुसरी गोष्ट,
हम्म.
समजा बाबा प्रत्येकाला वाटतंय तानाजी सावंतने विकास केला, पण हे नुसते अफवा आहेत.
बर.
मग राहुल भाईने जे त्यांच्या काळात काय केलंय पहिल्यांदा, त्याच्यामुळे शेतकरी आजपासून जिवंत आहे.
हम्म. बर.
आणि ह्यांना 5 वर्ष जर दिली तर शेतकऱ्याला दावा घेऊन जावं लागेल कुठेतरी.
सावंत साहेब निवडून आल्यावर अजून विकास करतीलच की काय ना काय.
का निवडून आल्यावर ते विकास करीतच नाहीत, कारण त्यांना एकदा निवडून दिलंय ते डायरेक्ट 2024 निवडणूक लागल्यावरच मतदारसंघात आम्हाला दिसलेत.
हा. हम्म. बर.
हा, फक्त तानाजी सावंतची भावना एकच आहे की बाबा आपण जर पैसा फेकला तर पैशाच्या माग आपल्या माग माणसं येतात, ते त्यांची भावना अशी.
होय.
पण भूम परांडा वाशी हे मतदारसंघ असा आहे, स्वाभिमानी मतदारसंघ आहे. तानाजी सावंतचं एक दिवस जर जेवलं तर वर्ष आहे आपलं 365 दिवसाचं, त्याच्यातून एक दिवस कमी झाला तर राहिले 364 दिवस.
हम्म हम्म. बर.
हे 364 दिवस आम्हाला आमच्या कष्टाने जिंकायचे, म्हणजे जगायचे. मग त्याच्यामुळे राहुल भाईला जर आम्ही मतदान केलं तर आम्ही 364 दिवस चांगल्या पद्धतीने जीवन जगू शकतो, अशी आमच्या सर्वसामान्याची आशा आहे.
बर. ठीक आहे. सर्वसामान्य मतदाराची बाजू आणि शेतकऱ्याची बाजू आपण जाणून घेतलेली आहे. येत्या 2 दिवसात मतदारांची मते मतपेटीत बंद झाल्यानंतर येणाऱ्या 23 तारखेला आपल्याला समजून जाईल की विजयी उमेदवार कोण आहे. MH 25 न्यूजसाठी वैभव कुलकर्णी, पारा.